कांदा भजी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, भजी सगळ्यांनाच आवडतात. तर चला आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी कांदा भजी बनवूयात. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, त्यांना उभे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे उभा कांदा आपला पातळ चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही आडवासुद्धा कापू शकता, परंतु आडवा कापला की त्यामुळे भजी कुरकुरीत होत नाहीत आणि गोल भजी होतात. तर गोल भजी बनवायची असेल गुलगुलीत तर तुम्ही गोल कांदा जो असतो आडवा असा चौकोनी कांदा तो तसा कापू शकता. तर आपला कुरकुरीत जर भजी बनवायची असेल तर उभा पातळ कांदा पाहिजे असतो. तर इथे मी 2 कांदे घेतले, वरचे सालं काढून घेतली आणि एकदम पातळ असे काप करून घेत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने गुढीपाडवा स्पेशल तुम्ही अशा प्रकारची भजी नक्की बनवून बघा, खूप मस्त भजी होतात, एकदम क्रिस्पी होतात आणि चवीला सुद्धा तेवढी टेस्टी लागतात. तर इथे 2 कांदे अशा प्रकारे कट करून घ्यायचे, म्हणजे कापून घ्यायचे आहेत उभा. तर एकदम पातळ पातळ कापलेले आहेत. जर जाड कांदा कापला तर भजी ही मऊ होतात, एकदम पातळ कांदा कापायचा आहे. तर कांदे कापून झालेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे सुट्टे करून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत व्हायला मदत होईल भजी. तर सगळे कांदे मी अशा प्रकारे कट करून आणि असे एकदम सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यासाठी वाटण करायचं आहे. हिरवी मिरची, मीठ आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला जिरेसुद्धा टाकायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून ना याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्यानंतर बेसन घ्यायचं. इथे मी 1.5 चमचा बेसन घेतलेला आहे, मोठा चमचा आहे. त्यानंतर जे वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. हळद टाकली, ओवासुद्धा टाकला. ओव्यामुळे भज्याची चव खूप छान येते. तुमच्याकडे जर पानं असतील ओव्याची त्याचीसुद्धा भजी बनवू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येते भज्यांना. त्यानंतर पाणी घालून अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तर बघू शकता अशा प्रकारे मळायचं. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. घट्ट ठेवलं तर भजी कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील आणि पातळ झालं तरी पण एकदम पसरल्या जातील. त्यामुळे तर बघू शकता अशा प्रकारे पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवायची, ते कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत आणि अगोदर गॅस फुल करायचा, म्हणजे तेल एकदम कडकडीत गरम होईल. त्यानंतर मीडियम ठेवायचं आहे भजी टाकताना आणि भजी ही जी आहे ती फुल गॅसवरती तळायची नाही. जर फुल गॅसवरती तळली तर भजी आतमध्ये कच्ची राहतील आणि वरून ब्राऊन कलर येईल, वरून भाजली जातील किंवा तळली जातील. त्यामुळे मीडियम म्हणजे कमी गॅसवरती आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. यामध्ये सोडा घालायचा नाही. जर सोडा घातला तर भजी जी आहे ती एकदम तेल शोषून घेतात आणि एकदम भजी तेलकट होतात. त्यामुळे मी तर कधी सोडा घालत नाही. तर अशा प्रकारे भजी एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त टेस्टी भजी बनतात.
तर सगळी भजी मी ती कढाईमध्ये टाकून घेतलेली आहे मस्त तेलामध्ये आणि कमी गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. एकदा पद्धतीने ही भजी नक्की बनवून बघा कांद्याची. जर तुम्ही अशा प्रकारची बनवत असाल तर खरंच खूप छान लागते. जर वेगळ्या पद्धतीची असेल तुमची तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता कसं उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये जेवण वगैरे करायला आवडत नाही बऱ्याच जणांना. बऱ्याच जणांना म्हणजे जेवणच करावं वाटत नाही. रोज रोज चपाती भाजी खाऊ खूप कंटाळा येतो. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची भजी आणि यासोबत चपातीसुद्धा खाऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा भारी आहे जेवण. उन्हाळ्यामध्ये भाज्या वगैरे खाण्याचा ना कंटाळा येतो, खावंसं वाटत नाही, त्यामुळे असे चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात. तर नक्की अशा प्रकारची भजी आणि त्यासोबत चपाती तुम्ही खाऊ शकता. पावाऐवजी किंवा ब्रेडऐवजी तुम्ही चपाती खाऊन बघा, खरंच खूप छान लागते. त्यासोबत मस्त तळलेल्या मिरच्यासुद्धा एकदम भारी लागतात. तर कमी गॅसवरती ना भजी तळून घ्यायची, कच्ची राहता कामा नये, त्यामुळे आलटून पलटून भजी तेलामध्येच फ्राय करून घ्यायची आहेत. तर मस्त अशी भजी आपली इथे तयार झालेली आहेत. आता भजी मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. त्यानंतर थोड्याशा मिरच्यासुद्धा आहेत कोवळ्या कोवळ्या निवडलेल्या आणि त्यासुद्धा तळून घ्यायच्या, मस्त लागतात भज्यांसोबत मिरच्या. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. रेसिपी जर आवडली तर या पद्धतीने करून बघा, खूप सोपी आहे करायला, सोपी खायला टेस्टी. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन पारंपरिक पद्धतीने व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मिरच्या बघू शकता मस्त कडकडीत तेलामध्ये उड्या मारत आहेत. तर मिरच्यासुद्धा तळून घेतल्या, त्यानंतर मिरच्या काढून घेतलेल्या आहे आणि त्यावरती मिरच्या गरम असतानाच त्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. गार झालं की मीठ त्यावरती पोहोचत नाही किंवा मिरच्यांना लागत नाही. गरम असतानाच ते एकदम अशा हुळहुळ्या झालेल्या असतात मिरच्या, त्यामुळे त्यावरती मीठ टाकलं की म्हणजे टेस्टी लागतात.